असू दे ना, आपण बघा ना आता ज्यावेळेस ajit pawar एखादं चॅलेंज देतो त्यावेळेस जिंकूनच दाखवतो. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, निकाल लागल्यावर तुम्हाला जे वाटलं ते त्यांनी म्हटलं, मला जे वाटलं ते मी म्हटलं. आता तेच कितीदा उगाळून काढणार आहे, मला नाही आवडत तसं. अरे बाळा, मी शिरूरमध्ये ऐका, मी जाणारच आहे.
हीच माझी पावती.
दादा, शिरूर लोकसभेबद्दल आज सकाळी आपण वक्तव्य केलं, नंतर अमोल कोल्हे स्वतःही म्हटले की आधीच दादांनी माझं कौतुक केलं होतं आणि त्याच वेळेला माझं कान धरलं असता तर बरं झालं असतं.
मला काय मला ठीक आहे ना, त्यांनी तर म्हटलं, त्यांना जे वाटलं ते त्यांनी म्हटलं, मला जे वाटलं ते मी म्हटलं. आता तेच कितीदा उगाळून काढणार आहे, मला नाही आवडत तसं.
तुमचं चॅलेंज ऍक्सेप्ट केले त्यांनी.
असू दे ना, आपण बघा ना आता ज्यावेळेस ajit pawar एखादं चॅलेंज देतो त्यावेळेस जिंकूनच दाखवतो. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, निकाल लागल्यावर तुम्हाला कळेल.
त्यांनी शिरूरमध्ये प्रचाराला यावं, माझी कोल्हेंकडून ती मागणी होऊ लागली आहे.
अरे बाळा, मी शिरूरमध्ये ऐका, मी जाणारच आहे.
हीच माझी पावती.
मी जुन्नर, खेड, आंबेगाव, मावळ, मुळशी, भोर नाही सॉरी, जुन्नर, खेड, आंबेगाव, भोसरी, शिरूर आणि हडपसर.
हडपसर.
हडपसरला मी आज पण होतो, उद्याही सकाळी आहे. त्या व्यक्तीला मी चांगल्या भावनेने आमच्या पक्षात आणलं. त्यांना खाजगीत विचारा की कुणी तुम्हाला पक्षात घेतलं, तिकीट देत असताना कुणी शब्द दिले, त्या सगळ्या गोष्टी मी इमान इतबारे केल्या, चांगल्या भावनेने केल्या. परंतु नंतर निवडून आल्यानंतर काही दिवसांनी त्यांच्या काय मनात आलं आणि मला राजीनामा द्यायचा, मला राजीनामा द्यायचा. त्यांना विचारा की ajit pawar आणि इतरांना देखील तुम्ही राजीनामा द्यायचा म्हणून सातत्याने सांगत होता की नव्हता, कुणी तुम्हाला राजीनामा देण्यापासून थांबवलं? आणि ज्या 6 विधानसभा मतदारसंघात त्यांनी जनसंपर्क ठेवायला पाहिजे होता तो दुर्दैवाने त्यांनी ठेवला नाही. आता त्यांचंच मन त्यांना आतनं खायला लागलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता त्यांनी त्या पदयात्रा वगैरे सुरू केलेल्या आहे. ठीक आहे, राजकारणात कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, परंतु ती जागा मी महायुतीचा उमेदवार निवडून आणून दाखवणार म्हणजे दाखवणार.
दादा.
राज्यात सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली असून shrad pawar आणि ajit pawar असे दोन गट तयार झाले आहेत. ajit pawar यांच्यासह त्यांचा गट हा सरकारमध्ये सामील झालेला आहे. यावेळी पुण्यात ajit pawar यांनी सोमवारी 25 रोजी खासदार म्हणून अमोल कोल्हे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले आहे. ajit pawar यांनी कोल्हे यांना निवडून आणण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी हाडाची काडं केलीत. मी त्यांना तिकीट दिलं, पण आता त्यांना उत्साह आला आहे, ते पदयात्रा काढत आहेत, अशी टीका केली. पुण्यात राष्ट्रवादी congress shrad pawar गटाच्या दोन खासदारांकडून मोर्चा आणि रॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यावरून ajit pawar यांनी ही टीका केलेली आहे. तसेच कोल्हे यांनी जर 5 वर्षात मतदारसंघात लक्ष घातले असते तर ही वेळ आली नसती, अशी टीका ajit pawar यांनी केली आहे. निवडून आणून दाखवतो.
यावेळी आपण दिलेली उमेदवारी योग्य होती, पण आता त्यांनी त्यांची भूमिका बदलली आहे. ते नक्कीच उत्तम कलाकार आहेत, आता काळजी करू नका. त्यांच्या विरोधात दिलेला उमेदवार मी निवडून आणणार, त्याला पाडणार म्हणजे पाडणार, असं देखील अजित पवार यांनी इशारा दिलेला आहे.